सर्वात सोपा चिवडा करायला सोपं म्हणजे या मक्याचा चिवडा. नमस्कार सर्वांना, आजची रेसिपी आहे मका चिवडा. त्यासाठी मका चिवडा घेतलाय 1 किलो आणि त्याच्यामध्ये लागणारं साहित्य पाव किलो शेंगदाणे घेतले, हरभरा डाळ घेतली आहे 100 ग्रॅम, मनुका घेतले, काजू घेतले 10-12, साखर लागणार आहे पिठी साखर टाकायला आणि आपला रामबंधू चिवडा मसाला लागणार आहे ते 1 पॉकेट घेतलेलं आहे आणि आपला खोबरं लागणार आहे सुकं खोबरं, ते हे करून घेतले, काप करून घेतले अशी पातळ. आणि कढीपत्ता लागणार, भरपूर लागणार आपल्याला कढीपत्ता. कढीपत्ता घेतलाय आणि थोडं मिरच्या पण घेतल्या तिखट मिरच. हे सगळं फ्राय करून घेणार आहे आणि आपल्याला चवीप्रमाणे मीठ पण लागणार आहे, ते मीठ पण टाकणार आहे चवीप्रमाणे, आपल्या अंदाजाने टाकायचं. तर हे सगळं मी तळून घेते, नंतर मी पुढचा ते दाखवते कसं करणार चिवडा. आता मी हे सर्व तळून गॅस थोडं पहिला फास्ट स्लो ठेवला, फास्ट ठेवला होता, आता जरा स्लो ठेवते. सर्वात सोपा चिवडा करायला सोपं म्हणजे या मक्याचा चिवडा. पोह्याचा चिवडा भाजायला बिजायला वेळ लागतो, मक्याचा चिवडा कसं पटकन होतो, आपल्याला ते जास्त वेळ लागत नाही. फक्त सर्व फ्राय करूनच घ्यायचं. सर्व फ्राय केलं की आपल्याला चिवडा रेडी. थोडं लालसरच करायचं. मसाला पण टाकणार आहे, पण मिरचीने थोडंसं हिरवी मिरचीची टेस्ट पण येईल त्याच्यामध्ये, तसं तिखट पण होईल. आता मी शेंगदाणे टाकते. शेंगदाणे असे याच्यामध्येच फ्राय करा. मी डायरेक्ट चिवड्यावरतीच टाकते सर्व. आता तर शेंगदाणे टाकलेत मी सर्व. आता मी डाळ टाकते. बघा असे साडी याच्यामध्येच केलं ना, टेन्शनच नाही असं हे करायचं. आता मी डाळ टाकते, आता काजू टाकते. लालसर झालं बघा. मनुका टाकते. बघा मनुका पण किती छान फुलले आहे बघा. सुकं खोबरट आहे ना, ते पण घेते फ्राय करून. आपला आता कढीपत्ता. आता मका चिवडा पूर्ण तळून सर्व घेतलं आहे साहित्य. त्याच्यावरती मी कढीपत्ता पण टाकते तळून घेतलेला आणि मिरची, आपली साखर. साखर 1 वाटी घेतली, छोटी वाटी. चवीपुरतं मीठ टाकते.
आपला चिवडा मसाला टाकते आता. रामबंधू चिवडा मसाला आपला सगळा मिक्स करते आता, टाकते आणि पूर्ण एक पॉकेट टाकणार आहे. तर मी हे सर्व एकत्र करते. सर्व एकत्र करून पूर्ण थोडं त्याला हे करणार, जास्त मोठा असतो त्याच्यामुळे त्याला हाताने जरा चमच्याने थोडंसं हे करायचं, जास्त फुललेला असतो ना. कसं वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी मका चिवडा? तुम्ही पण असंच बनवा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात.